विदर्भात अधिवेशन होऊनही शेतकऱ्यांना कोणताही दिलासा मिळाला नाही, असा आरोप शशिकांत शिंदे यांनी केला आहे. या राज्यात भ्रष्टाचार, घोटाळे आणि अत्याचार वाढले असून शेतकरी अस्वस्थ असल्याचं त्यांनी सांगितलं. सरकारने कर्जमाफीबाबत योग्य वेळ आल्यावर निर्णय घेऊ असं सांगितल्यावर शिंदे यांनी प्रश्न उपस्थित केला की 2024 पर्यंत योग्य वेळ नव्हती का? निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून घोषणा केल्या जात असल्याचा आरोप त्यांनी केला. हिवाळी अधिवेशनात घोषणा झाल्या, मात्र विदर्भाला काहीही मिळालं नाही, असंही ते म्हणाले. मतांचं राजकारण जास्त काळ टिकत नाही आणि येणाऱ्या निवडणुकीत जनता सरकारला धडा शिकवेल, असा इशाराही त्यांनी दिला. शक्तीपीठ महामार्गाला सर्वत्र विरोध होत असल्याने मार्गात बदल करावा लागल्याचं सांगत तिजोरीत पैसे नसताना या प्रकल्पाचा अट्टहास का, असा सवाल त्यांनी केला. तसंच निवडणूक आयोगाने निपक्षपणे काम करावं आणि निवडणुका लोकशाही पद्धतीने घ्याव्यात, अशी मागणी शशिकांत शिंदे यांनी केली आहे.
दरवेळेला बजेटच्या अधिवेशनाव्यतिरिक्त दरवेळेला 50, 60, 70 हजार कोटीच्या पुरवणी मागण्या जर येत असतील तर हे राज्य सुद्धा दिवाळखोरीमध्ये जायला वेळ लागणार नाही. मला वाटतं आता 9-9.5 लाख कोटीचं कर्ज आपल्या सर्व लोकांच्यावर या असलेल्या सरकारने 3.5 वर्षामध्ये लादलेलं आहे. आणि म्हणून येत्या निवडणुकीला आम्ही आज लोकांमध्ये जागृती करणार आहोत की काही झालं तरी पैसा आणि सत्तेचा वापर करून सत्ता जिंकणाऱ्याला जनतेचं बंड झाल्यानंतर काय होतं याची प्रचिती आणून देण्याची वेळ आलेली आहे. त्याशिवाय ही लोक जनतेसाठी निर्णय घेऊ शकणार नाही, अशा प्रकारचा निर्णय घ्यावा. आणि म्हणूनच आज Amravati मध्ये आज ही बैठक आम्ही आयोजित केलेली आहे. या बैठकीमध्ये आघाडीच्या माध्यमातून पुढे जाऊन निवडणूक लढवण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे. प्राथमिक चर्चा स्थानिक पातळीवरच्या नेत्यांनी आमच्या सगळ्यांनी केलेली आहे. मग ती चर्चा करत असताना आज तो अंदाज घेऊन उद्या परवा मुंबईला गेल्यानंतर संबंधित असलेला शिवसेना, उबाठा, काँग्रेस आणि इतर मित्र पक्षाबरोबर चर्चा करून आम्ही 100% Amravati ला सुद्धा निवडणुकीला समोर जाणार आहोत, अशा प्रकारचं या ठिकाणी आपल्याला सांगतो.
पण विदर्भाला काय मिळालं, विदर्भाच्या शेतकऱ्यांना काय मिळालं? आज आपल्याला माहित आहे की सोयाबीनची परिस्थिती काय आहे. सोयाबीनची किती खरेदी केंद्र Amravati जिल्ह्यात, नागपूर.